रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर तालुका. राजापूर तालुक्याला समृद्ध ऐतिहासिक वारसा लाभला आहे. तसा नैसर्गिक चमत्कार व विज्ञानाला आव्हान असलेली गंगा म्हणजे गंगामाई लाभली आहे. राजापूर तालुक्यातील उन्हाळे हे गाव तिथे असणाऱ्या गरम पाण्याच्या झऱ्यामुळे प्रसिद्ध आहे. या झऱ्यामुळेच या गावाचं नाव उन्हाळं असं पडलं. नमस्कार फ्रेंड्स, आपल्या चॅनलमधून तुम्हाला नवीन दाखवण्याचा हा आमचा एक प्रयत्न. राजापूरमधील उन्हाळे आणि गंगातीर्थ या स्थळांना भेट देण्यासाठी आम्ही थेट निघालो पुढे. हिरव्यागार झाडाझुडपांनी राजापूर हे शहर समृद्ध सह्याद्री व अनेक डोंगर, दऱ्या, ओढे, नाले इत्यादीने हे गाव वसलं आहे. पाहत पाहतच आम्ही थेट पुढे निघालो. राजापूर शहरापासून चार किलोमीटर अंतरावर हा झरा आहे. राजापूरचा अर्जुना नदीवरील पूल ओलांडत आम्ही पुढे सरत निघालो. समोर दिसतोय तो राजापूर शहरातील मोठा पूल. महामार्गावरून डावीकडे वळून राजापूर रेल्वे स्टेशनच्या रस्त्याने तुम्ही येथे पोहोचू शकता. येथे बोर्ड दिला आहे, त्यावर लिहिलंय उन्हाळे गरम पाण्याचा झरा आणि राजापूर रेल्वे स्टेशन. तसेच आम्ही थेट मोठ्या पुलाचा खांब ओलांडत पुढे निघालो. उन्हाळे या झऱ्याला जाताना आम्हाला हे मंदिर दिसलं. किती सुलभ मंदिर आहे, वाटत होतं की बघतच राहावं. हे मंदिर आहे महालक्ष्मी देवीचं, जे की उन्हाळे झऱ्याच्या बाजूलाच आहे. असे पाहत आम्ही उन्हाळे झऱ्याकडे पोहोचलोच.
इथे महिला आणि पुरुषांच्या वॉशरूमसाठीच्या सुद्धा सुविधा केल्या आहेत. स्त्रिया आणि पुरुषांकरिता आंघोळ करण्यासाठीच्या दोन विभाग आहेत. झऱ्यात आंघोळीला जाण्यासाठी खाली पायऱ्या उतरून जावे लागते. झऱ्याचे पाणी हे खूप स्वच्छ आहे. तुम्ही त्याचा वापर पिण्यासाठी सुद्धा करू शकता. झऱ्याच्या झोताखाली बसून एकदम रिलॅक्स फील होतं. येथील गावकरी असे म्हणतात की तुम्हाला कोणत्याही प्रकारचा त्वचारोग असेल तर इकडे आंघोळ करून तो नाहीसा करू शकतो. यासाठी तुम्ही स्वतः इकडे येऊन आंघोळीचा अनुभव घ्यावा. इकडे पावसाळी ऋतूत आंघोळीला जाऊ नका, कारण मागेच असणाऱ्या नदीला जेव्हा पूर येतो तेव्हा सगळे पाणी झरा असलेल्या भागात जमते. अशा स्थितीत आंघोळ करणे जवळजवळ अशक्य व धोकादायक आहे. त्यामुळे ऑक्टोबर ते मार्च या काळात तुम्ही केव्हाही जाऊन आंघोळीची मजा घेऊ शकता. येथे काही सूचना देखील दिल्या आहेत. पुढे आम्ही झऱ्याच्या बाजूलाच असणाऱ्या महालक्ष्मी मंदिराचं दर्शन घ्यायला निघालो. बघितलं तर तिथे मंदिराला लॉक होतं. असंच बाहेरून दर्शन होत आजूबाजूचं सुंदर वातावरण पाहत आम्ही पुढे गंगातीर्थ या स्थळास भेट देण्यास निघालो. उन्हाळे झऱ्यावरून अंघोळ उरकून मंदिरात देवीचं दर्शन घेऊन तुमचं मन नक्कीच प्रसन्न होईल. उन्हाळे येथे गरम पाण्याचे झरे बारामाही वाहत असतात. सर्व भाविक गंगातीर्थ जाण्यापूर्वी पहिलं उन्हाळे या झऱ्याखाली अंघोळी करतात आणि तेथूनच गंगातीर्थ या स्थळी पुढे निघतात. चला आता आपण गंगामाईच्या दर्शनाला निघूयात. गंगा ही तर राजापूरची ओळख आहे. हे पवित्र ठिकाण टेकडीच्या शिखरावर आहे. आजूबाजूच्या परिसरात पाणी टंचाई असताना सुद्धा डोंगरावर अचानक पाण्याचे झरे सुरू होतात. झाडांच्या दाटीवाटीतून त्या दिशेने चालणे खूप सुंदर आहे. तसेच जे लोक वाहनाने जाणे पसंत करतात अशा लोकांसाठी वरती जाण्यासाठी रस्ता देखील आहे. गंगा तीर्थस्थळी या ठिकाणी आम्ही आलो आणि गाडी पार्क करत त्या ठिकाणी निघालो.
या हिरव्यागार झाडाझुडपातून पुढे जात सुंदर अशा सभोवताली निसर्गाचा आस्वाद घेत निघालो. राजापुरातील गंगा तीर्थक्षेत्राची ख्याती जगभरात पाहायला आणि ऐकायला देखील मिळते. शिलाहार राज्याच्या काळापासून ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासात देखील याच्या नोंदी आढळतात. राजापूरची गंगामाईचे क्षेत्र हे लाल जांभ्या दगडात बांधलेलं आहे. गंगामाईच्या वास्तव्याच्या काळात त्या ठिकाणी अनेक दुकाने थाटली जायची. त्यातून लक्षावधी रुपयांची उलाढाल देखील होते. मात्र करोना महामारी, लॉकडाऊन आणि त्यानंतर पावसाळा या कारणाने येथील उलाढालीवर मर्यादा आल्या. परिणामी अनेका व्यावसायिकांच्या घरी येणाऱ्या अर्थगंगेला ब्रेक देखील लागला आहे. चौदाव्या शतकात राजा प्रतापरुद्र याने या चौदाही कुंड्याचे आणि येथील इमारतीचे बांधकाम केल्याची माहिती काही ग्रंथामध्ये आहे. हे समोर दिसत आहेत ते आहेत दीपस्तंभ. आजूबाजूच्या परिसरात पाणी टंचाई असताना सुद्धा डोंगरावर अचानक पाण्याचे झरे सुरू होतात व सगळी कुंडे भरून जातात. सतत तीन चार महिने हा पाण्याचा प्रवाह अखंड वाहत असतो व भर पावसात हळूहळू लोप पावतो तो अनिश्चित काळासाठी. पण यावर्षी उलटच झाले आहे. मार्चमध्ये आलेली गंगा अजूनही गेलेली नाही. वटवृक्षाखाली मूळ गंगा कुंड आहे. या मूळ कुंडातून गंगेचं प्रथम आगमन होत असतं व त्यानंतर काशी कुंडाचा प्रवाह सुरू होतो व नंतर इतर तेरा कुंडे भरतात. येथील प्रत्येक कुंडातील पाण्याचं तापमान वेगवेगळं असतं. हे या पाण्याचं वैशिष्ट्य देखील आहे. परंतु जशी गंगा तीन वर्षांनी यायची आणि भाविकांची गर्दी जमायची तसं आता काही पाहायला दिसतच नव्हतं. याच गंगेच्या खाली साधारण सातशे आठशे मीटर अर्जुना नदीलगत अविरत वाहणारे गरम पाण्याचे झरे आहेत. निसर्गाचा हा अलौकिक चमत्कारच म्हणावा लागेल याला. येथे महिलांसाठी कपडे बदलण्यासाठी सुव्यवस्था देखील आहे.
तर आता आम्ही गंगातीर्थ या स्थळास भेट देऊन येथून निघत आहोत. अशी राजापूरची उन्हाळ येथील गंगा. जर तुम्हाला कधी शक्य झाल्यास गंगामाईचे आगमन झाल्यानंतर एकदा तरी राजापूरच्या गंगेला येऊन दर्शन घ्या. हा आहे आमचा पहिला प्रयत्न तुमच्यापर्यंत सुंदर अशा कोकणातील निसर्गरम्य चमत्कारिक ठिकाणांना तुमच्यापर्यंत पोचवण्याचा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आणि असे व्हिडिओ तुमच्यापर्यंत आणावे असं वाटत असेल तर आम्हाला कमेंट सेक्शनमधून तुमचा प्रतिसाद कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब देखील करून घ्या. चला तर मग पुन्हा भेटू. बाय.